नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहरातून कार चोरी करून त्या तमिळनाडू आणि कर्नाटकमध्ये विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीतील म्होरक्या आरोपीला अटक करण्यात नाशिक पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून दीड लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई मोटारसायकल चोर शोध पथक आणि उपनगर पोलीस ठाण्यानं संयुक्तपणे केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी स्थापन केलेल्या मोटारसायकल चोरी शोध पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ही कामगिरी केली आहे. पथकातील अधिकारी आणि अंमलदारांना बुलढाणा आणि इतर जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आलं होतं. त्यांना आरोपी शेख नदीम शेख दाऊद, वय वर्ष बत्तीस, राहणार धाड, जिल्हा बुलढाणा हा वेगवेगळ्या जिल्ह्यांतून कार चोरी करून त्या तमिळनाडू आणि इतर राज्यामध्ये विक्री करत असल्याची माहिती मिळाली. शिरूर पोलीस ठाण्याच्या मदतीनं नदीमला अटक करण्यात आली. या चौकशीमध्ये त्यानं साथीदार किशोर पवार आणि विशाल जाधव यांच्या मदतीनं नाशिक शहरातून कार चोरी करून तमिळनाडूमधील एका आरोपीला विकल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगताप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, संदीप हिवाळे आणि स्वप्नील सपकाळे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.